समाजाच्या विविध मागण्यासाठी कर्नाटक राज्य चर्मकार हरळिया संघ बेळगाव जिल्हा विभागाच्या वतीने आज बुधवार दिनांक 10 डिसेंबर रोजी Suvarnasoudha येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. राज्यभरातून आलेल्या हजारो समाज बांधवांनी या आंदोलनात सहभाग घेत आपला रोष व्यक्त केला. चर्मकार समाजासाठी श्री शिवशरण हरळय्या विकास निगम स्थापन करून त्याद्वारे स्वतंत्र आर्थिक मदत मंजूर करावी. लिडकर निगममध्ये चर्मकार समाजातील व्यक्तींना अध्यक्ष व संचालक म्हणून नियुक्ती द्यावी. रस्त्याशेजारी चप्पल दुरुस्त करणाऱ्यांना लिडकर शेड मंजूर करावेत आणि समाज बांधवांसाठी जीवन विमा व निवास सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. समाज अत्यंत मागासलेला असून राजकीय प्रतिनिधित्व नसल्याने नामनिर्देश स्थानाद्वारे प्रतिनिधित्व द्यावे, तसेच कर्नाटक लोकसेवा आयोगामध्ये समाजातील व्यक्तींना सदस्यत्व द्यावे, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या आंदोलनाची माहिती कर्नाटक चर्मकार हरळिया संघाचे जिल्हाध्यक्ष गणेश काळे व इतर नेत्यांनी दिली.
नमस्कार, मी बेळगाव जिल्हा अध्यक्ष गणेश काळे, कर्नाटक राज्य समगार चंबार संघ, नागरबावी, बेंगलुरू. आज आम्ही प्रोटेस्टसाठी जे काय अधिवेशनच्या इथं आम्ही जमलो आहे, कर्नाटकातून कमीत कमी एक 2000 लोक आलेले आहेत. इकडं का जमलो आहे म्हणजे आम्हाला गेले कित्येक वर्ष झाले आमच्या समाजाचं एक लिडकर म्हणून संस्था आहे, त्या संस्थेसाठी आमच्या समाजाला ते निर्धारित असून आमच्या समाजाचा एकही त्याच्यामध्ये व्यक्ती अजूनपर्यंत चेअरमन झाला नाही. दुसरा विषय असा की आम्हाला दुकान म्हणून खोका म्हणून गव्हर्मेंट देतं, पण ते दुकान आमच्या रोडाच्या कोपऱ्याला असतं. कॉर्पोरेशनवाले कधी पण येतात, काढतात. त्याला आम्हाला ना परमिशन देतात ना त्याला आम्हाला घालायला त्यांनी व्यवस्था करतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे माणूस रोडवर बसतं, धुळा खाऊन, उन्हानं, पावसानं, तो लवकरच आजारी होऊन आयुष्यात तो म्हातारा होतच नाही, वयाच्या 40व्या वर्षीच मरून जातो. त्याच्यासाठी आमच्या समाजाला शिक्षण असो, त्याच्यानंतर आमच्या समाजासाठी बेंगलोरमध्ये एक थोडंसं जागा आहे, त्या जागेला थोडं अनुदान देऊन आमच्या समाजाला ते एक भवन बांधण्यासारखं आम्हाला त्यांनी न्याय करून द्यावं, रस्ता करून द्यावं. ह्याच्यासाठी आमच्या एक 7-8 मागण्या घेऊन आम्ही दरवर्षीप्रमाणे हे आता आमचं स्टार्ट आहे, याच वर्षी आम्ही आंदोलनाला बाहेर पडलो आहे. हे आंदोलन आमचं जोपर्यंत आमचे सगळे मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आमच्या मागण्या कंटिन्यू राहणार आणि आम्ही समाजाला जोपर्यंत आम्हाला समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन बंद राहणार नाही. समाजातनं एवढंच आमचं म्हणणं आहे, आमच्या समाजात गरीब लोक फार आहेत, गरीब लोक असले तरी आमच्या समाजात चोर नाहीत, आमच्या समाजात लुटून खाणारे नाहीत, खोटं बोलणारे नाहीत. तर आम्ही नियतनं राबून, नियतनं खाऊन, नियतनं राहणारी लोक आहेत. तर आम्ही नियतनं आहे म्हणून आमच्या समाजाला सरकार किंमत देत नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन छेडलेलं आहे. तरी आमच्या सगळे मागण्या पूर्ण झाले तर आम्ही काय याच्या मागे आंदोलन संपवणार आहे.
नमस्कार, मी प्रणाली शिंदे. इथं हे जे चालू आहे होराट, हे शिवशरण हरळ्या संघ समगार यांच्या वतीने चालू आहे. तर आमच्या ज्या काही मागण्या आहेत, तर आमचं एक लेदर इंडस्ट्री, मेन लेदर इंडस्ट्रीवरतीच आमचं पूर्ण समाजाचं उत्पन्न आहे. सो ते शिवशरण हरळ्या जे आहे त्यांचं एक भवन किंवा स्किल डेव्हलपमेंट सेंटर ह्याच्यासाठी त्यांनी फंड्स रिलीज करावे, लायसन्सिंग करावे. आमच्या समाजाचे तिथं कोण प्रमुख लोक नाही आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांचे पोझिशन्स ओपन करून आमच्या समाजाला प्रमुख ठेवून त्यांनी त्या दृष्टिकोनातून ह्या प्रोजेक्टला पुढे घेऊन जायचं, अशी आमच्या काही मागण्या आहेत. तर प्रमुख मागण्या हेच आहेत की त्यांनी स्किल डेव्हलपमेंट सेंटर जे आहे त्याच्यावरती लक्ष देऊन त्याला आम्हाला फंड्स इश्यू करावं, लायसन्सिंग इश्यू करावं and many more things are there. So I tell everyone to look into the matter seriously and kindly do the needful for our community. Thank you.
ಸಮಾಜದ ಹರಳಯ್ಯ ನಿಗಮ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಬಾಬು ಜಗಜೀವನರಾಮ್ ಇಲಾಖೆ ಇರ್ಬೋದು, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮ ಇರ್ಬೋದು, ಬಾಬು ಜಗಜೀವನರಾಮ್ ನಿಗಮ ಇರ್ಬೋದು, ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ನಮ್ಮ ಸಮಾಜದಿಂದ ಯಾರೊಬ್ಬರು ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿಲ್ಲ. ಸರ್ಕಾರಗಳು ಬರ್ತವೆ, ಹೋಗ್ತವೆ. ಯಾವುದೇ ಸರ್ಕಾರಗಳಿಗೆ ಸಮಗಾರ ಸಮಾಜದವರಿಗೆ ಒಂದು ಪ್ರಾತಿನಿಧ್ಯ ಕೊಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಅನಿಸ್ತಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಅನ್ಸಿಲ್ಲ? ಅದು ನಮ್ಮ ತಪ್ಪಿದೆ.
आमच्या मागण्या मान्य कराव्या.
ನಮ್ಮ ತಪ್ಪಿದೆ.
ते मान्य
ನಮ್ಮ ಹಕ್ಕನ್ನ ನಾವು ಕೇಳಬೇಕು. ನಾವು ಯಾವತ್ತೂ ಭಿಕ್ಷೆ ಬೇಡಬಾರ್ದು. ನಮ್ಮ ಹಕ್ಕನ್ನ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ಈ ಸಮಸ್ತ ವೇದಿಕೆಯ ಮುಖಾಂತರ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳೇ, ರಾಜ್ಯದ ಸಚಿವರೇ, ಸಮಾಜ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆಯ ಸಚಿವರೇ, ಸಮಗಾರ ಸಮಾಜ ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಜೀವಂತವಾಗಿದೆ.
आमचं समाजाचं एक निगम आमचं झालं पाहिजे. तर लिडकरला आमचं अध्यक्षपद सरकारने आम्हाला द्यावं.
ನಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳಿ.
आणि लोकसेवामध्ये
ಏನಾದ್ರೂ ಫ್ಯಾಕ್ಟರಿ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗಳು ಬಂದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ನೀವು ಬರೀ ಕಾಲಲ್ಲಿ ಪಾದರಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ನಡಿಬೇಕಾದ್ರೆ ಅವತ್ತು ಸಮಗಾರ ಸಮಾಜದ ತಾಕತ್ತು ಗೊತ್ತಾಗ್ತಿತ್ತು.
आम्ही घेऊन जात आहे आणि ते बघण्याने
ಆ ಚಪ್ಪಲಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲದೆ ಇದ್ರೆ ಒಂದು ವಾರ ನಡೀಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ.
आम्हाला न्याय द्यावा असं आम्ही विनंती करतो.
ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ.
हे आजचा हा मेळावा आम्ही जमवला आहे हरळय्या समाजाचा, त्याचा हजारो लोक पूर्ण कर्नाटकातून येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि हा जो मेळा आम्ही घेतला आहे हा आमच्या समाजाचा प्रथम मेळा आहे. इतके दिवस आम्ही खूप प्रामाणिक लोक, कुणाच्याही उसाबरी नसताना, कुणाचेही हेवेदावे न करता एकदम शांतप्रिय लोक. आम्ही आजपर्यंत कुठलाही होराट किंवा मोर्चा असे कुठलंही काय केलेलं नाही, तरी हा मोर्चा आमच्या समाज बांधवासाठी अति उपयोगी असेल असं मला वाटून असं ह्याचं आमच्या मागण्या आम्ही पत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेल्या आहेत. काय आमच्या समाजाला न्याय मिळावा, हक्क मिळावा, आमचे जे SC ST जे स्कीम आहेत त्यातून आम्हाला पूर्ण सहकार्य मिळावं, त्याच्या आम्हाला फायदा व्हायला पाहिजे असे सांगून ह्या समाजाला पूर्ण सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारनं याच्याकडे लक्ष देऊन त्याचा निगमचे अध्यक्ष असो किंवा इतर प्रशासक असो, आमदार वगैरे जो कोटा असतोय गव्हर्नमेंटचा, त्या सगळ्या सवलती द्याव्या आणि हा समाजाला पूर्ण हक्क मिळावा म्हणून सांगून.